नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं पोलीस भरती जिल सातारा जिल्ह्याची पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी जे आलेलं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सातारा जिल्हा पोलीस दलातील पोलीस भरती प्रक्रिया दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी राबवण्यात येत आहे. पोलीस शिपाई भरती जी आहे तर ती राबवली जात आहे. तर त्याच्या अनुषंगाने सातारा तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे सोनगाव येथील हॉटेल शिवार धाबा ते मौजे सेंद्रे, तालुका जिल्हा सातारा या सार्वजनिक रस्त्यावर पोलीस भरतीसाठी येणारे उमेदवार यांची शंभर मीटर आणि सोळाशे मीटर धावण्याची मैदानी चाचणी घेण्याची प्रक्रिया होणार आहे. त्यासाठी वाहतुकीचे खालीलप्रमाणे नियोजन होणे आवश्यक आहे. त्याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात येत आहे. मी समीर शेख, भारतीय पोलीस सेना, पोलीस अधीक्षक सातारा. मला महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम एको चौतीस अन्वये प्राप्त असलेले अधिकारान्वये सातारा तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे सोनगाव येथे हॉटेल शिवार धाबा ते मौजे शेंद्रे, तालुका जिल्हा सातारा या मार्गाच्या वाहतुकीचा बदल करून वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याकरता दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते सव्वीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत अधिसूचना पारित करत आहे. वाहनांच्या वाहतूक मार्गातील बदलाबाबतचं डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तरी सातारा जिल्ह्यातले जे लोक आहेत या विभागातले, तर त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. तसेच पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे की तुमची भरती जी आहे तर ती एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून ग्राउंड म सुरू होत आहे आणि ग्राउंड जे आहे तर ती तुमची रनिंग रोडवर होणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.